लोक आपल्याविषयी काय विचार करतात याचा विचार पण जर आपणच केला तर लोक काय विचार करणार? म्हणून लोकांना लोकांचा विचार करू देत. तुम्ही आनंदी आहात की दुःखी आहात यामुळे लोकांना काही फरक पडत नाही, पण तुम्ही त्यांना आनंदी ठेवताय की नाही यामुळे नक्कीच त्यांना फरक पडतो. नमस्कार, मी Chanchala Bile आज तुम्हाला असेच काही विचार सांगणार आहे. तुमचा भूतकाळ म्हणजे तुम्हाला मिळालेला धडा, तुमचा वर्तमान म्हणजे तुम्हाला मिळालेली भेट व तुमचे भविष्य म्हणजे तुमची प्रेरणा असली पाहिजे. तुमच्या जवळच्या लोकांना तुम्ही त्यांचे आहात याची जाणीव वेळोवेळी करून द्या, नाहीतर वेळ आणि परिस्थिती त्यांना तुमच्याशिवाय जगायला शिकवेल. सूर्य नेहमी सांगत असतो, कितीही वेळा मावळलात, खाली गेलात, बुडलात तरी सुद्धा पुन्हा पुन्हा उगवत राहिलंच पाहिजे. लक्षात ठेवा, प्रत्येक सकाळ ही जगण्याची नवीन संधी घेऊन येत असते. तुम्हाला उंच उडायचे असेल तर तुम्हाला तुमच्या जवळची सगळी ओझी खाली ठेवून हलके व्हावे लागेल. तुम्हाला जर असं काहीतरी पाहिजे की जे आजपर्यंत कधीच मिळालं नाही, तर तुम्हाला असं काहीतरी करावं लागेल जे तुम्ही आजपर्यंत कधीच केलं नाही. कुणाच्याही अभावात जगू नका, कुणाच्याही प्रभावाखाली जगू नका. जीवन तुमचे आहे, तुमच्या स्वभावाप्रमाणे जगा. सुंदर गोष्टी तुमच्या आयुष्यात तेव्हाच घडतील जेव्हा नकारात्मकतेपासून तुम्ही स्वतःला दूर ठेवाल. आजचा दिवस खूप सुंदर आहे, फक्त तुम्हाला यावर विश्वास ठेवता आला पाहिजे. कालच्या दिवसाचा विचार करून आजचा दिवस वाया घालवू नका.
कुणालाही इतकं महत्त्व देऊ नका की ते तुमच्या चेहऱ्यावरील हास्य काढून घेतील. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या आनंदाचे, हास्याचे मालक स्वतः व्हाल, त्या दिवसापासून तुम्हाला कोणीच रडवू शकत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना हा व्हिडिओ उपयोगी आहे त्यांनी एकमेकांशी तो शेअर करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.